ओम नमः शिवाय. शिवलीलामृत कथासार अध्याय सातवा. सुमेधा सोमवंत, मदन व पिंगला, सुमती आणि भद्रायू कथा. सुमेधा आणि सोमवंत. सूत सांगतात, विदर्भ नगरात सुमेधा व सारस्वत हे दोघे मित्र राहत होते. ते अत्यंत विद्यावान होते. त्यांनी एकदा राजाची भेट घ्यायचे ठरविले. पितृआज्ञेने ते ब्राह्मण कुमार राजाला भेटले. राजाने दोघांचंच परीक्षा घेण्याच्या हेतूने त्यांना पतीपत्नी बनून सीमंतिनीकडे जाण्यास सांगितले. ती परम शिवभक्त असल्याचे सांगितले. तिने जर तुमचे मूळ रूप ओळखले नाही तर मी तुम्हाला विद्वान समजेल. त्यांनी या गोष्टीस नकार दिला, पण राजाने पुष्कळ आग्रह केल्यानंतर ते तयार झाले. ते दोघे ब्राह्मण पुत्र सीमंतिनीकडे आले. हे दोघे पुरुषच असल्याचं सीमंतिनी ओळखले, पण त्यांच्या जागी शिवपार्वती समजून तिने दोघांचे यथोचित स्वागत व सत्कार केला. सुमेध व सोमवंत यांनी राजाची अट पूर्ण केली, त्यामुळे ते दोघे आनंदात होते. सीमंतिनीने पूजा केल्याने स्त्रीवेश घेतलेल्या सोमवंतांचे शरीर स्त्रीदेही झाले. त्या स्त्रीवेशधारी मनात कामवासना उत्पन्न झाली. स्त्रीवेशधारी सोमवंतने सुमेधाकडे कामेच्छा प्रकट केली. सुमेध विवेकी होता. त्याने स्त्रीवेशधारी सोमवंतला समजावून घरी आणले व घरी सगळा प्रकार सांगितला. सोमनाथच्या मातापित्यांना हे ऐकून धक्का बसला. त्यांनी राजाला त्याच्या आचरणाबद्दल दूषणे दिली. राजालाही आपण सीमंतिनीची परीक्षा घेतल्याचा पश्चाताप झाला. त्यालाही पुरुषाची स्त्री कशी झाली याचे कोडे पडले. त्याने देवीला प्रसन्न करून घेऊन यावर उपाय विचारला असता देवीने दोघांचा विवाह करून द्यावा, त्यांच्या पोटी एक दैवी पुत्र येईल असे सांगितले. देवीची आज्ञा मानून सुमेध व स्त्रीरूपी सोमवंत यांचा विवाह झाला. यथावकाश त्यांना पुत्रही झाला. धन्य ती शिवभक्ती ज्यात पार्वतीनेही हस्तक्षेप केला नाही. मदन व पिंगला यांची कथा. सूत पुढे सांगतात, अवंती नगरात मदन नावाचा ब्राह्मण राहत असे. तो अत्यंत कामुक होता. पिंगला नावाच्या वेश्येच्या तो नादी लागला. तिच्या मोहापायी त्याने घरच्याच घरच्यांचाही त्याग केला. त्या काळी ऋषभ नावाचा महान योगी लोकोद्धारासाठी संचार करत होता. तो महान शिवभक्त होता. एकदा तो पिंगलेच्या द्वारी आला असता पिंगला व मदन यांनी त्याचे स्वागत करून यथासांग पूजन केले. काही दिवसांनी दोघे मरण पावले, पण शिवयोग्याच्या अल्पसेवेमुळे दोघांना उत्तम कुलात जन्म मिळाला. मदनाने दाशार्ह राजा वज्रबाहू व त्याची पत्नी सुमती यांच्या पोटी जन्म घेतला, तर पिंगलेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव कीर्तिमालिनी ठेवले. सुमती आणि भद्रायू कथा. सूत सांगतात, सुमती ग गरोदर असताना तिच्या सवती तिचा द्वेष करायच्या. त्यांनी सुमतीवर विष प्रयोग केला, त्यामुळे सुमती क्षतिग्रस्त झाली. राजाने राणीला तिच्या मुलीला अरण्यात सोडले. सुमती शिवभक्त होती. ती सतत शंभोचा धावा करत असे. अरण्यातून जात असता तिची एका वाण्याबरोबर भेट झाली.
तिने त्याने तिला वैश्यनगरास आणले व तिची आणि नगराधिपती पद्माकर यांची भेट घालून दिली. पद्माकरने सुमतीला धर्मकन्या मानून आश्रय दिला. त्याने सुमती व तिच्या मुलावर उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. थोड्या दिवसात सुमतीचा मुलगा मरण पावला. ती शोकाकुल झाली. तेव्हा ऋषभ या महान शिवयोग्याने तिचे सांत्वन केले. त्याने सुमतीला महामृत्युंजय जप मंत्र सांगितला. त्याने महामृत्युंजय जपाने भारलेले भस्म तिला व तिच्या पुत्राला लावले. त्यायोगे त्या मुलामध्ये प्राणसंचार होऊन तो जिवंत झाला. सुमतीची क्षतिग्रस्त कांती जाऊन ती तेजस्वी दिसू लागली. ते पाहून पद्माकरास धन्य वाटले. गुरुकृपा व गुरुमंत्राने तो प्रभावित झाला. ऋषभाने सुमतीच्या मुलाचे नाव भद्रायू ठेवले. त्याने भद्रायू बारा वर्षाचा झाल्यावर नीतिधर्म समजावून सांगितला. या अध्यायाचे श्रवण व पठण करता उमारमणासहित गिरिप्रदक्षिणा केल्याचे फळ मिळते. सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत कथासार अध्याय आठवा. भद्रायू आख्यान. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, ऋषभाने भद्रायूस नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर शिवकवच, रुद्राक्ष धारण, भस्मधारण शिकविले. तसेच त्याला एक मौल्यवान शंख भेट म्हणून दिला. काही वर्ष लोटली. राजा वज्रबाहू, जो भद्रायूचा पिता, त्याच्यावर मगध देशाचा राजा हेमरथ याने आक्रमण करून वज्रबाहूला पराजित केले. ही गोष्ट भद्रायूला समजली. त्याने आईचा आशीर्वाद घेऊन हेमरथ राजावर आक्रमण केले. त्याचा पराभव करून त्याने आपला पिता व सावत्र माता यांना बंदीगृहातून मुक्त केले. राजा वज्रबाहू व सावत्र माता यांनी भद्रायूचे मनापासून आभार मानले. भद्रायूने राजाकडे स्वगृही जाण्याची अनुमती मागितली व सांगितले, मी तीन दिवसांनी परत येईन, तेव्हा माझी ओळख सांगेन. त्याच समयी शिवयोगी ऋषभाने चित्रांगद व सीमंतिनीची भेट घेऊन भद्रायूचा जन्मवृत्तांत सांगितला. तसेच कीर्तिमालिनीचा विवाह त्याच्याबरोबर करण्यास सुचविले. त्याप्रमाणे उभयतांचा विवाह संपन्न झाला. भद्रायूच्या विवाहास राजा वज्रबाहू पण आला होता. त्याने भद्रायूची चौकशी करताच भद्रायूने त्याला एकांतात नेऊन त्याचाच पुत्र असल्याचे सांगितले व आपला व आपल्या आईचा पूर्व इतिहास सांगितला. राजाला पश्चाताप झाला. त्याने सुमती व भद्रायूची माफी मागितली. पुढे काही वर्षांनी आपले राज्य भद्रायूला देऊन तो सुमतीसह हिमालयात शिवाराधनेसाठी निघून गेला. भद्रायू व कीर्तिमालिनी शिवभक्त होते. एकदा ते वनविहारास गेले असता एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत असताना येताना दिसले. एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता. ब्राह्मणाने आपल्या पत्नीला वाचविण्याची विनंती भद्रायूला केली. भद्रायूने धनुष्याला बाण लावला. तोपर्यंत वाघाने ब्राह्मण पत्नीवर झडप घालून ती तिला उचलून नेले. ब्राह्मण शोकाकुळ झाला. भद्रायूने त्यास नाना परीने समजावले, तरी काही उपयोग झाला नाही. ब्राह्मणाला आपली पत्नी परत हवी होती. शेवटी भद्रायूने संकल्पपूर्वक आपली पत्नी ब्राह्मणाला दान करून अग्निकाष्ठ भक्षण केल्याचे ठरविले. संकल्पपूर्वक पत्नी दान करून तो अग्निप्रवेश करणार तोच ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला.
इकडे भद्रायूने संकल्प करून अग्निप्रदीप्त केला. भस्म रुद्राक्ष धारण करून गुरूंना नमस्कार करून चितेत उडी टाकणार तोच शिवशंभो पार्वतीसह प्रकट झाला. त्याने भद्रायूस वर मागण्यासाठी सांगितले. तेव्हा ब्राह्मण पत्नी जिवंत परत देण्याची विनंती त्याने केली. शिवशंभोने ही आपलीच लीला असल्याचे सांगितले. शिवशंभोने प्रसन्न होऊन भद्रायूच्या कुलाचा उद्धार केला. सूत सांगतात, हे भद्रायू आख्यान जो कोणी श्रवण पठण करेल त्याचा सर्व वादविवादात जय होईल, यशकीर्ती वाढेल. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.